आणि प्रत्येक कलाकार याच्यात तुम्हाला सांगतो, या साहित्य यात्रा संमेलनमध्ये महाराष्ट्रातले मराठीतले टॉप इन्फ्लुएन्सर आहेत, टॉपचे कवी आहेत, प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळे ज्यांचं कार्य सोशल मीडियावर आपण पाहतो, जे कोणी येऊ शकत नाही दिल्लीला त्यांनी आता सोशल मीडियावर बघा, पण ज्यांना वाटतं आमचं लेट झालंय काय झालंय, तर निश्चित मराठी भाषेला गौरव होईल असं काम ह्या ट्रेनमधले सगळे कलाकार करतील. आज एकोणीस फेब्रुवारी रोजी आपण रेल्वे स्टेशनवर आलो आहोत. दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी दिल्लीला मराठी साहित्य संमेलन सरत संस्था आणि मराठी साहित्य महामंडळ यांनी आयोजित केलेलं होत आहे. आणि त्यासाठी आज इथून एक ट्रेन जाते, त्या ट्रेनचं नाव आहे महादजी शिंदे ट्रेन. ह्या ट्रेनमध्ये साधारण बाराशे लेखक दिल्लीकडे आज निघत आहेत आणि त्यानिमित्तानं दीड दिवसाचा प्रवास जातानाचा आणि दीड दिवसाचा प्रवास येतानाचा याच्यात संमेलन होऊ शकतं का, यात साहित्यिक जे मुख्य प्रवाहात येऊ शकत नाहीत त्यांना स्टेज मिळू शकतं का, अशा प्रकारचा विचार सरत संस्थेमध्ये झाला. आणि त्यानंतर मराठी साहित्य संमेलन ट्रेनमध्ये घेता येऊन त्याला एक नाव देता येईल का असं ठरलं आणि त्यानंतर साहित्य यात्री संमेलन घ्यायचं ठरलं. हे संमेलन घेतल्यानंतर हे ठरलं, याचे अध्यक्ष ठरले आणि ज्यावेळेस ही संकल्पना माननीय मंत्री महोदय उदय सामंतजी यांच्या कानापर्यंत पोहोचली तर त्यांनी इतक्या सकारात्मक पद्धतीने याला घेतलं की ते म्हणे हे संमेलन झालं पाहिजे. आणि सगळ्यांना मला सांगायला एक आनंद होतो की आपण सगळे म्हणतो मराठीला अभिजात दर्जा मिळाला, तर तो गेल्या वर्षी मिळाला. ज्यावेळेस तो प्रस्ताव गेला, मला वाटतं मंत्री महोदय साहेब त्यावेळेस तुम्ही राज्यमंत्री होतात, तुमच्या यांनीच तो गेला. आणि ज्यावेळेस अभिजात दर्जा मिळाला तर त्यावेळेस त्याचं जे राजपत्र मिळतं त्यावेळेस सुद्धा साहेब तुम्ही होतात. आणि आज भाग्य असं मराठी भाषेचं आमचं आणि सगळ्यांचंच की आज तुम्ही भाषा मंत्री पण आहात आणि मराठी साहित्य यात्री संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहात. ज्यावेळेस साहेबांना हे कळालं की आपल्याला हे संमेलन घ्यायचं आहे, त्यावेळेस त्यांनी एक सांगितलं की जाणारे प्रवासी सगळे फाईव्ह स्टारची सुविधा सगळ्यांना गेली पाहिजे, सगळ्यांना जेवणाची सुविधा गेली पाहिजे आणि प्रत्येक कलाकार याच्यात तुम्हाला सांगतो, या साहित्य यात्री संमेलनमध्ये महाराष्ट्रातले मराठीतले टॉप इन्फ्लुएन्सर आहेत, टॉपचे कवी आहेत, प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळे ज्यांचं कार्य सोशल मीडियावर आपण पाहतो हे सगळेजण आहेत. आणि या सगळ्यांना मी आत्ता आश्वासित करतो की सगळ्यांना आपल्या कलागुण दाखवण्यासाठी रेल्वेत संमेलन मिळणार आहे. फक्त एक आहे, आपण मराठी आहोत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहोत, तर ज्यावेळेस ट्रेन कुठल्याही स्टेशनवर जाईल किंवा कुठं जाईल तर आपण गं दंगा करणारे किंवा गडबड गोंधळ करणाऱ्यांना वाटलं नाही पाहिजेत. तर आपण सगळे साहित्यावर, मराठी भाषेवर आणि ह्या महाराष्ट्रावर प्रेम करणार आहोत. छत्रपतींच्या शिवरायांच्या आज जयंतीनिमित्त आपण निघत आहोत, तर निश्चित कधी दिल्लीला लोक गेले तर आपण सुद्धा दिल्लीत ठेव ठोकू आणि मराठी भाषा जी अभिजात आहे ती जगभर पोहोचण्यासाठी असे प्रयोग झाले पाहिजेत. तर सरत संस्था मग याच्यात वैभव वाघ असतील, वैभव वाघ सारखा धडाडी कार्यकर्ता आहे आणि हा हे कार्याध्यक्ष आहेत, यांच्यामुळे हे सगळं बघायला मिळतं. इतकं काटेकोर नियोजन, शरद गोरे आहेत आणि मी प्रत्येकाचं नाव घेत नाही. मला माझ्या माहितीनुसार दोनशे ते तीनशे व्हॉलंटियरचं काम इतक्या स्पीडनी चालू आहे, हे एवढा गोंधळ दिसतो पण बॅकएंडला सामान भरणं चालू आहे, लाईट सिस्टीम चालू आहे. तर हे सगळे जे कार्यकर्ते मराठी भाषेवर प्रेम करणारे आहेत, कंटेंट बनवणारे आहेत, सोशल मीडियावरचे आहेत, ह्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मंत्री महोदयांना मी अशी विनंती करतो की साहेब, आता ह्या परंपरा पडली आहे, इथून पुढं संमेलन कुठेही झालं तर साहित्य यात्रे संमेलन व्हावं आणि पुढचे पाच वर्ष तुम्ही स्वागताध्यक्ष असावं, तर ही तुम्हाला मी विनंती करतो. आणि सर्वांना जे कोणी येऊ शकत नाहीत दिल्लीला त्यांनी आता सोशल मीडियावर बघा, पण ज्यांना वाटतं आमचं लेट झालंय काय झालंय, तर निश्चित मराठी भाषेला गौरव होईल असं काम ह्या ट्रेनमधले सगळे कलाकार करतील असं मी स्वागत अध्यक्ष पाटील साहेबांना आणि मॅडम तुम्हा सर्वांना आश्वस्त करतो. आणि एवढं जेवढं तुम्ही प्रेम दाखवलंय त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. तर नवीन लेखक, नवीन कंटेंट रायटर यांनी समजायचं आपण साहित्यात आहोत, पुस्तक लिहिलं म्हणजे साहित्य असतं असं नाही. तर तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.